पुढेही काही वाटलं तर आम्हाला कधीही त्यांनी बोलून घ्यावं आणि सातत्याने आमच्या बरोबर राहावं.
व ज्या ज्या ठिकाणी विठ्ठलभाऊ पवार यांना अडीअडचणीचा काळ राहील त्या त्या काळात हा छावा विठ्ठल भाऊंसोबत खंबीरपणे उभा राहील, एवढं मी सांगतो.
आणि ज्या कामगाराच्या हितासाठी आयुष्यभर संघर्ष केला, साईबाबाच्या मंदिरात मनमानी करणाऱ्या अधिकारी त्यांना फरशी पुसण्याचं काम दिलं, पण सा- साईबाबाची कृपा अशी झाली की ते तर चेअरमन झालेच, पण त्यांचं.
पण आज सोसायटीमध्ये बदल झाला. विठ्ठलाच्या रूपाने विठ्ठल त्या ठिकाणी त्या सोसायटीमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी.
असतील, छोट्या घरातले असतील, बलाढ्य किंवा राजकीय वारसा त्यांना नसेल, पण ते विचाराने इतके पवित्र आहेत, या निमित्ताने हे लक्षात येतं.
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या गणपती बाप्पाची आरती आज शिवसेनेचे पदाधिकारी, शिर्डीतील मान्यवर, ग्रामस्थ आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोभावे गणरायाची आरती करत श्री साई संस्थान सोसायटीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळाचे आरतीसाठी निमंत्रित केल्याबद्दल आभार मानले व आपल्या मनोगतात सोसायटीच्या पारदर्शी पद्धतीने सुरू असलेल्या कारभाराबद्दल समाधान व्यक्त केले.
अत्यंत आनंदमय वातावरण या ठिकाणी आल्यानंतर मला वाटलं आणि खरोखर एवढी सुंदर आरती आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विठ्ठलराव पवार व त्यांचे सर्व सहकारी, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, बाहेरून आलेले काही त्यांचे मित्रमंडळी त्या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने आपण आरती अनेक ठिकाणी करतो, पण ही बाबाच्या दरबारातली आरती एकदम मनाला भावून गेली आणि खूप आनंदही देऊन गेली. अशी सेवा ही विठ्ठलरावकून बाबांची व गणेशाची घडत राहो. पुढेही काही वाटलं तर आम्हाला कधीही त्यांनी बोलून घ्यावं आणि सातत्याने आमच्या बरोबर राहावं. कधी आम्ही बोलवलो तर त्यांनी यावं, नुसतं आम्हाला नाही बोलू तर त्यांनी यावं, अशी मी गणेशाच्या आणि बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि असंच भक्तिमय वातावरण या ठिकाणी आता अजून किती सहा दिवस राहिले टिकून राहावं. उद्या भंडारा आहे तर भंडाऱ्याच्या कार्यक्रमाचा सुद्धा आपापण लाभ घेण्याचा प्रयत्न करू, कारण आता उद्धव साहेब पंधरा तारखेला येतात, पंधरा तारखेपर्यंत आम्ही इकडेच आहे, आमची कुठेतरी व्यवस्था झालीच पाहिजे. तर उद्या भंडाऱ्याच्या निमित्ताने इथं होईल. पुन्हा एकदा मी सर्वांना आज या गणेश गणपतीच्या म्हणजे मंडळ जे बसले सर्वांना शुभेच्छा देतो व अक्षाच भक्तिमय वातावरणात गणेशाची पूजा व्हावी अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
खरं तर विद्येची ज्ञानदेवता गणपती बाप्पा यांचा उत्सव साईबाबा क्रेडिट सोसायटी गेल्या अनेक वर्षापासून मानवते मनवते आणि नव्याने जे हे संचालक मंडळ आलंय हे खऱ्या अर्थानं तळागाळाचं आहे असं या निमित्तानं वाटतं. आणि म्हणूनच यांनी तळागाळातले कार्यकर्ते प्रामुख्याने आरतीला बोलवले. या नवनिर्वाचित संचालक मंडळाचे मी गावाच्या वतीनं आभार मानतो का यांनी खऱ्या अर्थाने जे शिर्डीत काम करणारी टीम आहे, ग्रीन अँड क्लीन फाउंडेशन किंवा स्वच्छ भारत अभियान मिशन, का जे पाच पाच खड्ड्यात उतरून काम करणारे लोकांना आज त्यांनी पाच फुटाच्या स्टेजवर आरती करण्यासाठी बोलवलं. ह्या आलेल्या संचालक मंडळाचं इतकं मोठं मन आहे, जरी ते गोरगरीब कुटुंबातले असतील, छोट्या घरातले असतील, बलाढ्य किंवा राजकीय वारसा त्यांना नसेल, पण ते विचाराने इतके पवित्र आहेत. या निमित्ताने हे लक्षात येतं. धन्यवाद.
गणेशाचं आगमन आपल्या सर्वांच्याच शिर्डी शहरामध्ये अनेक ठिकाणी झालंय. साईबाबा एम्प्लॉईज सोसायटीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा केला जात होता, परंतु तो शिर्डीकरांना माहीत नव्हता. या विठ्ठलभाऊ पवारांच्या निमित्तानं तो सर्व शिर्डीकरांना या ठिकाणी कळाला. Green and clean Shirdi foundation देखील दोन हजार चौदा पासून अशा सर्व समाजातील घटकांना बरोबर घेऊन स्वच्छतेचं, पर्यावरणाचं आणि सौंदर्यीकरणाचं काम करतंय. त्याचबरोबर शिर्डी परिक्रमेचं देखील काम करतंय. आणि यात सर्व प्रकारच्या सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून जो वंचितातला वंचित असेल त्याला देखील न्याय देण्याचा किंवा त्याला देखील काहीतरी समाजसेवा करण्याचा एक हट्ट धरून त्यासोबत काम करत आहे. या दृष्टीने मला या संपूर्ण संचालक मंडळाचं विशेष कौतुक वाटतं की त्यांनी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या सभासदांनी या ठिकाणी बोलवलं आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरती आज पार पडली आणि आमच्या सर्व सभा सभासदांना अतिशय आनंद होत आहे की
आज या ठिकाणी शिर्डी संस्थान एम्प्लॉय सोसायटीच्या गणपती आरतीसाठी आम्हाला ग्रीन अँड क्लीन शिर्डीचे सभासद यांना सर्वांना त्यांनी बोलवलं. त्याबद्दल विठ्ठल पवार, चेअरमन विठ्ठल पवार व त्यांचे संचालक मंडळ यांचे मी आभार मानतो व शुभेच्छा देतो.
विघ्नहर्ता गणरायाचं सर्वकडं उत्साहानं आगमन झालं आणि त्याचा उत्साह सर्वीकडे मोठ्या प्रमाणात कर करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शिर्डी येथील साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वतीने या ठिकाणीही गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. आणि पूर्वी पण हे उत्सव या सोसायटीमार्फत केले जात होते, पण ते जनतेपर्यंत त्या उत्साहाची कोणती कोणतीही कल्पना जात नव्हती. पण आज सोसायटीमध्ये बदल झाला. विठ्ठलाच्या रूपाने विठ्ठल त्या ठिकाणी त्या सोसायटीमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आज त्यांनी सोसायटीची जी काही ओळख आहे ती वेगळ्या पद्धतीने सर्वसामान्यपर्यंत आणि कर्मचाऱ्यांना योग्य न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचे सवंगडी आणि जवळजवळ त्यांनी इतिहासच त्या ठिकाणी निर्माण केला आहे. झिरो आणि एका बाजूने सतरा सीटं त्या ठिकाणी त्यांनी निवडून आणले. हा इतिहास पण त्यांनी या ठिकाणी या सोसायटीच्या माध्यमातून जनतेपुढं ठेवला आहे. आणि या सोसायटीकडून सोसायटीमार्फत आज विठ्ठलराव योग्य असे असा कारभार, पारदर्शक कारभार, ना खाऊंगा ना खाने दूंगा या युक्तीप्रमाणे ते राबवत आहे. आणि पुढेही या सोसायटीची भरभराटी त्यांच्या हातून हो, साईबाबा त्यांना परत त्या ठिकाणी येणाऱ्या काळातही संधी देऊ, त्यांच्या सवंग सवंगड्यांनाही संधी देऊ, हीच गणेश चरणी प्रार्थना करतो. तो शब्द समजून जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डी एम्प्लॉईज सोसायटीच्या गणपतीची आरती करण्यासाठी माननीय चेअरमन विठ्ठलराव पवार यांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि या ठिकाणी अत्यंत आनंद झाला की आमचा एक शिवसैनिक आज या ठिकाणी या शिर्डी शहरामध्ये समर्थपणे एक सोसायटीचा चेअरमन म्हणून अभिमानास्पद कामगिरी करीत आहेत आणि या साईबाबाच्या आशीर्वादाने विठ्ठलराव पवारांनी एक इतिहास घडवला आणि ज्या कामगाराच्या हितासाठी आयुष्यभर संघर्ष केला, साईबाबाच्या मंदिरात मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांना फरशी पुसण्याचं काम दिलं, पण साहेबाची कृपा साईबाबाची कृपा अशी झाली की ते तर चेअरमन झालेच, पण त्यांचा धसका या राज्याच्या सरकारने घेतल्यामुळं आज पाचशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी कालच या ठिकाणी परमनंट झालेले आहेत. हा साईबाबाचा आशीर्वाद आहे. तसंच विठ्ठल पवार आमच्या मित्राचा, शिवसैनिकाचा संघर्षाचा इतिहास आहे, हे या ठिकाणी नमूद करतो आणि विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सर्व सहकार्याला या गणपतीच्या कार्यक्रमात शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज विठ्ठल भाऊ पवार यांनी गणपतीच्या आरतीला बोलवलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व पुढच्या वाटचालीस विठ्ठल भाऊ पवार यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो छावा क- क्रांतीवीर सेनेच्या वतीने. व ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल भाऊ पवार यांना अडीअडचणीचा काळ राहील त्या त्या काळात हा छावा विठ्ठल भाऊंसोबत खंबीरपणे उभा राहील, एवढं मी सांगतो. गणेश उत्सवाच्या सर्वांना छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.
व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.